राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या मनात सध्या सातारा जिल्ह्यामध्ये मोठा भूकंप करण्याचं नियोजन आहे. मी जबाबदारीने बोलतोय. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात प्रत्येक राजकीय पक्षांच्या जोरदार हालचाली सुरू आहेत. अजितदादा पवार हे असं एक नेतृत्व आहे की त्याची चौफेर नजर यांची असते आणि महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील हे नेते असलेले अजितदादा पवार गेले तीस ते पस्तीस वर्षापासून सातारा जिल्ह्याचा खडाना खडा माहिती असलेले हे नेते आहेत. मी का सांगतोय, एकोणीसशे नव्याण्णव सालाचा तुम्हाला काल काळ आठवत असेल, राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली होती. अजितदादा पवार या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यावेळेपासून जी पकड निर्माण केली अजितदादा पवार यांनी सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर, म्हणजेच काय, त्यावेळी सर्व आमदार खासदार निवडून आले, फक्त विलास काका पाटील उंडाळकर फक्त काँग्रेसचे आले, बाकी सगळे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले. अशा परिस्थितीमध्ये अजितदादा पवार यांनी पूर्ण पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये हातात घेतला आणि जिल्हा परिषदेची एक हाती सत्ता सलगपणे पंचवीस वर्षे या अजितदादांनी हातात ठेवून ठेवली. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, दोन हजार एकोण एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ते दोन हजार सतरापर्यंत पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य या जिल्हा परिषदेवर आहे. म्हणजेच काय, आजही तीच परिस्थिती आणण्यासाठी अजितदादा पवार यांनी जोरदार बैठका सुरू केलेल्या आहेत. दोन ते तीन दिवसापासून अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी सातारा जिल्ह्याची खलबतं सुरू आहेत. म्हणजेच काय की प्रत्येक जिल्हानिहाय ज्या बैठका आहेत त्यात विशेषतः सातारा जिल्ह्यावर लक्ष आहे आणि प्रत्येक सातारा जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यातील मतदारसंघातील मोहरे आपल्यासोबत घेण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याच्या थोडं अगोदर मी जाणार आहे. नुकताच अजितदादांचा वाढदिवस झाला, त्याच्या थोडं अगोदर जातो. शरद पवार आणि अजितदादा पवार यांची दोन राष्ट्रवादी वेगळे वेगळी झाली. त्यानंतर बरंचसं अजितदादाचा गट भाजपमध्ये गेला, शरद पवार यांच्या रा राष्ट्रवादीचा गट वेगळा झाला. म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये दोन उभी दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाली. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अजितदादा पवार यांनी सध्या सातारा जिल्हा परिषद राष्ट्रवादी खेचून आणण्यासाठीचा जोरदार प्रयत्न सुरू केलेला आहे. मग तो स्वबळ असेल किंवा महायुती असेल. आता दुसऱ्या टप्प्यावर मी येतो, तो म्हणजेच नुकताच झालेला अजितदादा पवार यांचा वाढदिवस. तुमचं बारकाईने लक्ष असेल किंवा आम्ही मीडिया म्हणून लक्ष होतं, राष्ट्रवादीचे दोन गट झाले, शरद पवारांचा वेगळा, अजितदादांचा वेगळा. मात्र अशा परिस्थितीमध्ये वाढदिवसाचं अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून अनेक रा शरद पवार गटाच्या अनेक नेत्यांनी अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. म्हणजे गोंडस नावाखाली की वाढदिवस आहे, शुभेच्छा देतोय, राजकीय पक्ष आमचा वेगळा जरी असला तरी, मात्र याच्या मागचं गणित खूप वेगळे आहेत. म्हणजेच काय, अजितदादा पवार यांनी शरद पवार यांच्यासोबत असलेले मोहरे हे एक एक टिपायला सुरू केलेलं आहे. किंबहुना त्यांचं खरं तर अजितदादा यांच्यावर प्रेम आहे, मात्र काही गोष्टीमुळे ते थांबले असतील शरद पवार गटांच्या बरोबर. मात्र अशी अनेक उदाहरणं आहेत की त्यामध्ये ह्या कार्यकर्ते हे येण्यास इच्छुक आहेत. आता तुम्हाला बघायचं झालं तर फलटणमधून रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर यांचा सगळा जो आता जो त्यांचा निंबाळकर कुटुंबीय आहे ते साधारणतः अजितदादांच्या बरोबर येण्याच्या मानसिकतेत आहे आणि त्यांच्याबरोबर येणार असं साधारणतः दोन दिवसापासून मीडियामध्ये चर्चा आहे. मकरंद पाटील असतील, नितीन काका पाटील असतील, यांचा गड त्यांनी मजबूत ठेवलेलाच आहे वाई, खंडाळा, महाबळेश्वर पूर्णपणे. तिसरा मुद्दा, कराड दक्षिणमध्ये ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांना अजित पवार यांनी घेऊन कराड दक्षिणबरोबर कराड उत्तरसुद्धा बऱ्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस शर अजित पवार गटाकडं खेचण्यात त्यांना यश आलेलं आहे. चौ पाचवा मुद्दा तो म्हणजे माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अनिल देसाई की जे उप उपाध्यक्ष आहेत जिल्हा बँकेचे, ते सुद्धा काही दिवसामध्ये प्रवेश करणार असल्याचं त्यांनी स्वतः सूचित केलेलं आहे गेल्या महिन्यातच. दुसरा मुद्दा, पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा संजय देसाई यांच्या नेतृत्वाखाली किंवा अनेक कार्यकर्ते सुद्धा अजितदादांना मानणारे हे सुद्धा सध्या परतीच्या मार्गावर आहेत. म्हणजे विक्रमसिंह पाटणकर यांनी आणि सतीश पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं काही नाराज झालेले लोक राष्ट्रवादीच्या बरोबर येण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा महाबळेश्वर असेल, खंडाळा, त्याचबरोबर सातारा जावलीमधले सुद्धा सध्याची जे नावं जरी सांगू समोर येत नसली तरी अजित पवार यांनी जोरदार चाचपणी सुरू केलेली आहे. म्हणजेच काय, तर एकंदरीत अजितदादा पवार यांनी सातारा जिल्हा परिषदेवर स्वतःची सत्ता आणण्यासाठी किंवा महायुतीमध्ये स्ट्रॉंग होण्यासाठीच्या हालचाली जोरदार सुरू केलेल्या आहेत. आता मुद्दा राहतो, सध्या अजित पवार यांची राष्ट्रवादी दोन मतदारसंघामध्ये थोडी वीक दिसते. म्हणजे कुठं कुठं सांगतो तुम्हाला, कराड उत्तर आणि पाटणमध्ये या दोन मतदारसंघामध्ये सुद्धा अजितदादांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे आणि गेल्या दोन दिवसामध्ये कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी, बैठका या सुरू झालेल्या आहेत. याची सगळी मध्यस्थी ही मंत्री मकरंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली होते. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीचे अकरा पंचायत समिती आणि दहा नगरपालिका, तेरा नगरपालिका या जिंकण्यासाठी अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल अजितदादा तर महायुतीमध्ये, मात्र महायुतीमध्ये जरी असले तरी जिल्हा परिषद कदाचित महायुतीमध्ये लढतील किंवा न लढतील किंवा अजून काय माहीत नाही, मात्र स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी अजितदादांनी सातारा जिल्हा हे केंद्रबिंदू मानलेला आहे, एवढं मात्र नक्की. कारण पुणे जिल्हा असेल, कोल्हापूर असेल, त्या त्याच्या तुलनेनं सातारा हा अजितदादांना मानणारा हा मोठा गट आहे. आणि त्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, अजितदादांनी या जिल्ह्यात तीस वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळं कोण कितने पाणी में, कुठला कार्यकर्ता कसा आहे, त्याचे वीक पॉईंट काय आहेत, त्याचे प्लस पॉईंट काय आहेत आणि त्याची ताकद किती आहे हे अजितदादांना बरोबर माहीत आहे. त्यामुळं या कार्यकर्त्यांना आपल्यासोबत घेण्यासाठी अजितदादासुद्धा उत्सुक आहेत. विशेषतः कराड उत्तरमध्ये सुद्धा अनेक मोहरे हे शरद पवार गटातून अजितदादांच्या गटामध्ये जाण्यासाठी अगदी मुहूर्ताची वाट बघतायत. कदाचित अजितदादांनी सिग्नलसुद्धा दिला असेल, मात्र मोठा मेळावा घेऊन एकत्र जिल्ह्याचा मेळावा होण्याची शक्यता आहे. रामराजे नाईक निंबाळकर, मकरंद पाटील, उदयसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा मोठा मेळावा होणार आणि मोठा बॉम्ब आणि मोठा चेकमेट अजितदादा पवार या सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करण्याची जोरदार शक्यता आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.